manoj jarange Patil यांच्या mumbai आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सरकारने अध्यादेश काढत मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावला असल्याचं बोललं जात आहे. तर आरक्षणाची लढाई मराठे जिंकले असल्याचा दावा खुद्द जरांगे पाटील यांनी केला आहे. दरम्यान यावरच प्रतिक्रिया देताना ओबीसी नेते हरिभाऊ राठोड यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर निशाणा साधला आहे. मुख्यमंत्री शिंदे यांनी manoj jarange Patil यांना टोपी घातली असून त्यांना शेंडी लावली असल्याचं हरिभाऊ राठोड यांनी यावेळी म्हटलंय. दरम्यान याबाबत बोलताना हरिभाऊ राठोड म्हणाले की कायदा पास झालेला नाही, पूर्वीपासून रक्त नातेसंबंधानुसार सुविधा मिळत असतात, जे मिळालं तो कायदा नाही, सरकारने नवीन काहीही केलेलं नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी जरांगे पाटील यांना टोपी घातली आहे आणि शेंडी लावली आहे. झालेला निर्णय म्हणजे फसगत असल्याचं देखील राठोड यांनी यावेळी म्हटलंय.